गल्ली ते दिल्ली राजकारण समजल्या जाणाऱ्या, गल्ली म्हणजेच गावखेड्यातील राजकीय अस्तित्व समजल्या जाणाऱ्या ग्रामपंचायत निवडणुका अठरा जानेवारीला संपन्न झाली. यातच amravati जिल्ह्यातील पाचशे सदोतीस ग्रामपंचायत निवडणूक पंधरा जानेवारीला सर्वच मतदान केंद्रावर शांततेत पार पडली. याच निवडणूक मतमोजणीला amravati जिल्ह्यातील भातकुली तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत मतमोजणी चपराशीपुरा येथील जुन्या भातकुली तहसीलमध्ये अठरा जानेवारीला करण्यात आली. तर amravati तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतीची मतमोजणी विलासनगर येथील शासकीय धान्य गोडाऊन येथे मतमोजणी करण्यात आली. कोणती अनुचित घटना घडू नये याकरिता पोलीस पथक, होमगार्ड जवान सकाळपासून मतदान केंद्रावर तैनात होते. मतदान केंद्र परिसरात पोलिसांनी चोख बंदोबस्त बजावला. मतदान केंद्राच्या शंभर मीटर बाहेर समर्थकांना बाहेर करण्याचा प्रयत्नही करण्यात आला. मात्र या दरम्यान या दोन्ही मतमोजणी केंद्राबाहेर जम्बो अशी गर्दी उसळली होती. त्यातही अनेक समर्थकांनी मास्कला दुजोरा दिला होता, तर सामाजिक अंतराचे या ठिकाणी भानही विसरलेले दिसून आले. एकीकडे कोरोनाची भीती अद्यापही संपली नसताना शासनाने गर्दी करणे टाळा अशा सूचनाही दिल्या असताना या दोन्ही केंद्रावर हजारो समर्थकांनी गर्दी केली होती. यापूर्वी विनापरवानगीने मोर्चे, निवेदन देणाऱ्यांनीही गर्दी केली, तर अशा अनेक दिग्गज नेत्यांविरुद्ध अनेक पोलीस स्टेशनमध्ये कलम एकशे अठ्ठ्याऐंशी अंतर्गत कारवाई करण्यात आली. मग या ठिकाणी विनापरवानगीने गर्दी करणाऱ्याविरुद्ध कारवाई का नाही असा सूर अनेक नागरिकांमधून निघत आहे. दो गज दुरी मास्क हे जरुरी असा संदेश असताना या नियमाची मात्र आता या ठिकाणी ऐसी की तैसी केल्याचे चित्र स्पष्ट दिसून आले. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.